नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के फुल अवस्थेत असेल त्यावेळी सोयाबीनच्या पिकावर शंभर टक्के करायची आहे कीटकनाशकाची फवारणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की ज्यावेळी आपलं सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के फुल अवस्थेत असेल त्यावेळी आपल्या सोयाबीनच्या पिकावरती आपल्याला शंभर टक्के करायची आहे कीटकनाशकाची फवारणी. मग सोयाबीनचं पीक फुलाच्या अवस्थेत असताना कीटकनाशकाची फवारणी का करायला पाहिजे? आणि जर सोयाबीनचं पीक फुलाच्या अवस्थेत असताना आपण सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची फवारणी केली तर याचा आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होणार? यामुळे एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्याचं आपलं स्वप्न कशा पद्धतीनं पूर्ण होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के फुल अवस्थेत असेल त्यावेळी त्या काळी आपल्या सोयाबीनच्या पिकावरती शंभर टक्के आपल्याला करायची आहे कीटकनाशकाची फवारणी. मग सोयाबीनचं पीक फुल अवस्थेत असताना कीटकनाशकाची फवारणी का करायची आणि यामुळं आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होणार, या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपण नेहमी काय चूक करतो की ज्या वेळेस आपल्या पिकावरती मोठ्या प्रमाणात कीड आली, ज्यावेळी आपल्या पिकावरती मोठ्या प्रमाणात अळीचं संकट आलं, त्यावेळी त्या काळी आपण या ठिकाणी फवारणी घेतो. पण लक्षात ठेवा मित्रांनो, शेंगाच्या अवस्थेमध्ये कीटकनाशकाची फवारणी घेण्यापेक्षा जर सोयाबीनचं पीक हे फुल अवस्थेत असताना म्हणजे सोयाबीनचं पीक पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान असताना जर सोयाबीनच्या पिकावरती आपण हेवी कीटकनाशकाची फवारणी घेतली की ज्यामध्ये आपण कोरायझन किंवा अँप्लिगो किंवा इतर असणारा यासारखा हेवी कंटेंट याचा जर या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो यामुळे जी जुनी कीड आहे, यामुळे जो जुना असणारा अळीचा प्रादुर्भाव आहे तो या ठिकाणी संपुष्टात येतो. शिवाय भविष्यामध्ये अँप्लिगो आणि कोरायझन यांची असणारी जी कॅपॅसिटी आहे त्यानुसार कमीत कमी पुढचे तीस दिवसांपर्यंत येणाऱ्या किडीला त्या ठिकाणी अळीला या ठिकाणी जो आहे तो प्रतिबंध हे औषध करतात. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की या असणाऱ्या एका कीटकनाशकामुळे जुनी असणारी कीड निघून जाते व नवीन कीड व नवीन अळी या ठिकाणी पुढील तीस दिवस येत नाही. म्हणजे साठ प्लस तीस म्हणजे नव्वद दिवस. मला सांगा तिथून पुढे आपल्या सोयाबीनचा कालावधी आपल्या पदरात पडण्यासाठी राहतो फक्त पंधरा वीस दिवसांचा. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर सोयाबीनच्या पिकामध्ये सोयाबीनचं पीक हे फुल अवस्थेत शंभर टक्के आलं असेल, जर त्या असणाऱ्या अवस्थेत तुम्ही जर या ठिकाणी कोरायझन किंवा अँप्लिगोची फवारणी केली तर शंभर टक्के यावर्षी एकरी वीस क्विंटल उत्पादन घेण्यापासून आपल्याला कोणी वंचित करू शकणार नाही. मला एकच म्हणायचे, तहान लागल्यानंतर विहीर खोदू नका. तुम्हाला माहित आहे की सोयाबीनच्या पिकावरती कीड येणार, अळी येणार, मग मला सांगा ती आल्यावर फवारणी करण्यापेक्षा ती येऊच नाही म्हणून फवारणी केली तर शंभर टक्के मित्रांनो प्रत्येक फुलाची शेंग बनणार, प्रत्येक शेंगोतून दोन ते तीन, तीन ते चार मित्रांनो टपोरे टपोरे सोले व दाणे मिळणार आणि ज्यामुळं पटापट आपल्या पिशव्या या ठिकाणी मळणी यंत्राखाली भरणार. आणि तो दिवस असेल की ज्या दिवशी एकरी वीस क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला सोयाबीनचं पीक फुल अवस्थेत असताना शंभर टक्के इथं फवारणी करायची आहे ती कीटकनाशकाची. तर मित्रांनो ही माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. सोबतच मित्रांनो सबस्क्राईब राहिला असेल तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.